पाटण तालुक्यातील डोंगराच्या कुशीत वसलेलं वरचे घोटील गावात माजी सरपंच, उपसरपंच यांनी केलेला घोटाळा घोटील ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थांनी ग्रामसभेत उकरून काढला. त्या प्रश्नावर ग्रामसभा चांगलीच गाजली. ग्रामस्थ आक्रमक झाले. माजी सरपंच शकुंतला पवार, उपसरपंच सखाराम पवार यांनी विविध कामासाठी काढलेला निधी पुढील प्रमाणे: नळ पाणी पुरवठा दुरुस्ती, मुरमी रस्ता, नळ पाणी पुरवठा, पर्यावरण वृक्ष लागवड, रस्ते गटार दुरुस्ती, शौचालय अनुदान आणि इतर कामांसाठी 9,82,216 एवढी मोठी रक्कम काढून एकही काम केलं नसल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. तसेच ग्रामस्थांनी ग्रामसभेत आक्रमक होऊन शासनानं माजी सरपंच, उपसरपंच यांनी केलेला घोटाळा याचा पाठपुरावा करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी असं घोटील ग्रामस्थांनी सांगितलंय.
विद्यमान त्यावेळचे सरपंच आहेत भरत पांडुरंग पवार, त्यांचा कार्यकाल आहे 1/4/2010 ते 25/11/2012 पर्यंत त्यांचा कार्यकाल आहे. त्यानंतर आहे शकुंतला बंडू पवार यांचा कार्यकाल आहे 26/11/2012 ते 25/11/2017 या कालावधीमध्ये त्यांच्याकडून एकूण ग्रामपंचायतचे एकूण निधी 9,82,216 हा निधी त्यांच्याकडून बेकायदेशीररित्या खर्च झालेला आहे. तर त्यामध्ये प्राधान्यानं 12 वित्त आयोग, पर्यावरण किर्द आणि 13 वित्त आयोगामधून हा ढोबळ खर्च दाखवलेला आहे. तर त्या संदर्भात एक आपले ग्रामपंचायती व सर्व ग्रामपंचायत, विद्यमान ग्रामपंचायत व सर्व ग्रामस्थांची अशी एक विनंती आहे की संबंधित खर्च हा त्यांच्याकडून.
आनंद पवार. मी त्याच्या सध्याच्या ग्रामपंचायत यांना मी विनंती करतो की जो पाठीमागच्या सरपंच शकुंतला बंडू पवार याच्या कारकिर्दीमध्ये जो खोटा खर्च झालेला आहे की तो रेकॉर्डेलाच नाही आहे, तो ग्रामपंचायतीने जेणेकरून जेवढा होईल तेवढा वेळेत जमा करण्याची त्यांच्याकडून प्रयत्न करावा, अन्यथा त्यांच्यावर कारवाई करावी.
पवार सदरून 2010 ते 2017 या कारकिर्दीत त्या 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 काळातील सरपंच भरत पांडुरंग पवार आणि शकुंतला बंडूराव पवार यांनी जो कारभार केला त्या कारभारात श्रीयुत लक्ष्मण पवार यांनी जी मागणी केलेली आहे त्याप्रमाणे ऑडिटप्रमाणे जे योग्य खर्च झाला असेल, जर अयोग्य खर्च केला असेल, अफरातफर केली असेल तर ते ग्रामपंचायतीला भरून मिळावे आणि नाहीतर त्यांच्याकडून वसूल करण्यात यावे, ही ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या वतीने मागणी आहे.
मी भरत बाबुराव पवार, विद्यमान सदस्य ग्रामपंचायतीचे. तर आर्थिक वर्ष 2010 ते 2017 ह्या वर्षामध्ये जे सरपंचांनी सांगितलं जसं बेकायदेशीर खर्च झालेला आहे, तसं त्याच्यामध्ये दुसरे पण आहेत.
आपलं तंटामुक्तीचे जे आलेले निधी ते पण म्हणजे त्याची पण काही आमच्याकडे नोंदच नाही आहे, ते खर्च असंच झालेले आहेत. पाणलोटचे जे असतील, पाणलोटची कामं झालेले आहेत पण ते दिसतच नाहीत. पाणलोटची कामं कुठं आहेत, निधी आलेला तर त्याचा पण आम्हाला काही माहिती नाही. त्याच्याबद्दल सरकारने कारवाई करून आम्हाला त्याच्याबद्दल सांगावं.
बोला.
अमोल आनंदा पवार सखूबाईनं वाळीत टाकलं.
सरपंच म्हणकी.
सखूबाई सरपंचनं कशाबद्दल, पाण्याबद्दल टाकलं का कशाबद्दल टाकलं?
कशाबद्दल टाकलं काय?
करण्यात आलेला आहे. सदर खर्च करताना त्यांनी बँकेतून डायरेक्ट विड्रॉल करून कागदोपत्री खर्च दाखवलेला आहे, पण प्रत्यक्षात हा खर्च झालेला नाही. त्या संदर्भात मी 2015 साली माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे मी चौकशी करण्यासाठी एक पत्रव्यवहार केला होता. त्यानुसार ही आजची ही तक्रार आउटस्टँडिंग झाल्यामुळे सध्या ही तक्रार पंचायत समिती पाटण या ठिकाणी आत्ता सध्या चालू आहे. त्या तक्रारीसंदर्भात वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा सदर अधिकाऱ्यांनी चौकशी करण्यासाठी टाळाटाळ त्या त्या त्यावेळी केली. 2015 ते 2018 पूर्ण ह्या 3 एक वर्षामध्ये सदर तक्रारीची नुसती कायदेशीर कारवाई करण्यात आली. त्याबद्दल पाठपुरावा करून सुद्धा आजपर्यंत कोणतेही आज तक्रार पूर्ण झालेली नाही. आत्ता सध्या 2018मध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये त्यांनी सदर तक्रारी संदर्भात परत एकदा मला पत्रव्यवहार केला की सदर कारवाई करण्याबाबतचे अधिकार हे ग्रामपंचायतीला असून त्याविषयी ग्रामपंचायतीने टोटली त्या संदर्भात ग्रामपंचायत अधिनियम 1940 नुसार कारवाई करण्यात यावी असे एक त्यांनी मला एक पत्राचा खुलासा केलेला आहे. त्या संदर्भात आजच्या या 26 जानेवारी 2019च्या ग्रामसभेमध्ये याबाबत मी सर्व ग्रामस्थांना सूचित केले असून त्या संदर्भात पुढील कारवाई करण्यासाठी सर्व ग्रामस्थांची सहमती असून आपल्याला हा झालेला ग्रामपंचायतीचा झालेला जो खर्च आहे किंवा निधीची जी विल्हेवाट कागदोपत्री लावलेली आहे ती संबंधिताकडून वसूल करण्यासंदर्भात आपल्याला कारवाई करण्यासाठी त्याचा पाठपुरावा करून कारवाई करण्यासाठी मी आज शासनाला विनंती करत आहे.
उलाढाल केलेल्या बेवळ ह्याची त्याची जास्तीत जास्त आम्हाला हिसाब त्या त्या लोकांनी दिला पाहिजे आणि त्याचेच आम्ही कारवाई चालू केलेली आहे.
मागील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच यांनी लोकांना त्रास देणे, वाळीत टाकणे असे प्रकार केले. लग्नाला न जाणे अशा प्रकारे लोकांना त्रास देऊन लोकांना त्रास दिले.
यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. 21 TV news मराठीसाठी कॅमेरामन अनिल देसाईसह सागर पाटील.